मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? पर्याय आपल्यासमोर ए नागपूर विभाग, बी नाशिक विभाग, सी कोकण विभाग, डी औरंगाबाद विभाग. उत्तर आहे पर्याय डी औरंगाबाद विभाग, छत्रपती संभाजीनगर म्हणतात. आता दुसरा प्रश्न, पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? पर्याय आपल्यासमोर ए सियाल, बी सायमा, सी निफे, डी शिलावरण. उत्तर आहे सी निफे या नावाने ओळखला जातो. तिसरा प्रश्न, टिंबटिंब ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. पर्याय ए हिसार, बी चंद्रा, सी सियाचीन, डी गंगा. उत्तर आहे सी सियाचीन. पुढचा प्रश्न, क्योटो करार हा कशाशी संबंधित आहे? पर्याय ए लोकसंख्या संबंधित, बी साधन संपत्ती संबंधित, सी बालके संबंधित, डी पर्यावरण संबंधित. उत्तर आहे डी पर्यावरण याशी संबंधित आहे. पाचवा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? ए सह्याद्री, बी सातपुडा, सी मेळघाट, डी सातमाळ. उत्तर आहे बी सातपुडा. तुमच्यासाठी एक सुंदर कोडे, तीन हात व पोट आहे गोल, गरमीमध्ये होते माझा उपयोग, ओळखा पाहू मी आहे तरी कोण? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायच्या उत्तराची. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना आणि आपल्या मित्रांना सुद्धा स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी व्हिडिओ उपयुक्त आहे, त्यांना नक्की शेअर करा. पोलीस भरतीसाठी आपल्या मित्रांना शेअर करून पहा.